नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या पळसंब येथून. पळसंब गावठाण येथील मुंबई स्थित सुकन्या कुमारी श्रुती परब हिची सुवर्णपदकासह राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला बारामती येथे किक बॉक्सिंग फेडरेशन कप स्पर्धेतल्या पन्नास किलोग्रॅम वजनी आणि अठरा वर्षे वयोगटीय मुलींच्या संघातून तिने हे सुवर्णपदक पटकावलं. तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी राज्यस्तरीय निवड समितीने निवड केली आहे आणि बारामती इथे आयोजित या किक बॉक्सिंग फेडरेशन कप स्पर्धेत राज्यातील नामवंत स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत कुमारी श्रुती परब हिने सुवर्णपदक पटकावले. याबद्दल पळसंब गावचे माजी सरपंच श्री चंद्रकांत गोलतकर यांनी तसेच ज्येष्ठ रंगकर्मी श्री गिरीधर पुजारे यांनी तिला अभिनंदन करून गावाच्या वतीने तिला पुढच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्या. श्रुती हिने या यशाचे श्रेय तिचे प्रशिक्षक आणि टीम यांना दिलंय. श्री जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब यांच्या सभासद सौ शीतल परब यांची श्रुती ही कन्या असून गावी आल्यावर तिचा पळसंब गावाच्या वतीने गौरव करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया मंडळाचे अध्यक्ष उल्हास सावंत यांनी दिली आहे. श्रुतीच्या या यशाबद्दल बोलताना ज्येष्ठ रंगकर्मी व श्री जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब यांचे आजीवन सदस्य तसेच मुंबईस्थित मार्गदर्शक श्री गिरीधर पुजारे यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
नमस्कार. पळसंब गावच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. कुमारी श्रुती संदीप परब ही मूळ पळसंब गावची कन्या मुंबईत वास्तव्यास आहे. तिने किक बॉक्सिंग फेडरेशन कप पन्नास किलोच्या गटात सुवर्णपदक प्राप्त केलं. त्याबद्दल मी पळसंब गावच्या वतीने आणि श्री जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळातर्फे तिचं हार्दिक अभिनंदन करतो आणि तिच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. त्याचबरोबर श्रुतीने आता थोडा वेळ काढून पळसंब गावच्या मुलींना या खेळाबद्दल माहिती द्यावी आणि मार्गदर्शन करावं अशी मी तिला विनंती करतो. पुन्हा एकदा तिचं अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद.